श्री स्वामी समर्थ. उद्या होळी आहे, हुताशनी पौर्णिमा आहे आणि उद्याच्या दिवशी होळीच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरी ही एक गोष्ट तुम्हाला खायची नाहीये. बघा, पौर्णिमेच्या दिवशी, अमावास्येच्या दिवशी बरेच लोक काही त्या दिवशी तोटके करत असतात, उपाय करत असतात. तर त्यामुळे तुम्हाला चुकूनसुद्धा बाहेरच्या कोणी लोकांनी ही जर एक गो गोष्ट तुम्हाला खायला दिली तर ती चुकूनसुद्धा कणभरसुद्धा खाऊ नका. होळी हा दिवस बघा खूप महत्त्वाचा आहे. होळीच्या दिवशी पौर्णिमा असते. घरामध्ये सगळेजण सुखशांती येण्यासाठी होळीच्या दिवशी अनेक उपाय करत असतात. पण अशातच काही लोक आहे ना काही वाईट गोष्टींसाठी सुद्धा काही उपाय करत असतात आणि एखाद्याचं वाईट होण्यासाठी काही तोटके करत असतात. कोणाला कोणाचं चांगलं बघवत नाही. तर त्यामुळे एखाद्याच्या घरामध्ये सर्व काही चांगलं चाललेलं असतं आणि अचानकपणे असं काही घडतं की त्यांच्या घरातली जी सुखशांती आहे, आनंद आहे तो नाहीसा होतो आणि अशा अगदी विचित्र गोष्टी घडू लागतात. आपल्या घरामध्ये सुखशांती जी आहे ती नावाला सुद्धा राहत नाही. म्हणजे घरामध्ये सारखं वारंवार काहीतरी आजारपण आजारपण येणं, घरामध्ये नवरा बायकोचे अगदी छोट्या छोट्या कारणावरून भांडणं होणं, लहान मुलं चिडचिड करणं, लहान मुलं आजारी पडणं, अशा प्रकारच्या खूप आर्थिक, मानसिक, शारीरिक अशा ज्या समस्या आहेत त्या सुरू होतात. तर त्यामुळे अमुक एक अशा शुभ दिवशी जसं आपण काही उपाय करतो आपल्या घराच्या सुखशांतीसाठी, त्याचप्रमाणे काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे की जेणेकरून अशा शुभ दिवशी आपण त्या आपल्याकडून त्या चुका होऊ नये आणि त्याचा आपल्याला वाईट परिणाम भोगावा लागू नये. तर त्यामुळे होळीच्या दिवशीसुद्धा काही तोटक्यांसाठी खूप अतिशय तो विशेष मानला जातो आणि अनेक लोक काही वस्तूंमार्फत अशा ज्या गोष्टी आहे त्या करण्याचा प्रयत्न करतात. आणि सगळ्यात लक्षात ठेवा, कधी पण कुठली पण गोष्ट जी आहे ती दुसऱ्याचं वाईट चिंतण्यासाठी करू नका. कितीही झालं तरी ती गोष्ट कधी ना कधी आपल्याला त्याचे उलट परिणाम भोगावे लागतात. म्हणजे बघा, माझ्या मनामध्ये कोणाबद्दल तरी वाईट विचार येतो, त्यामुळे मी काहीतरी तिचं काहीतरी वाईट व्हावं म्हणून त्या बा त्या माणसाचं किंवा त्या स्त्रीचं काहीतरी वाईट व्हावं म्हणून जर मी काही केलं तर त्याचे उलट परिणाम कधी ना कधी हे आपल्याला म्हणजे मला भोगावेच लागतील. तर त्यामुळे लक्षात ठेवा, कधी पण तुम्ही मनामध्ये वि वाईट असे विचार ठेवून काहीही करू नका. कुठे ना कुठे त्याचे परिणाम आपल्याला याच जन्मामध्ये भोगावे लागतात. त्यामुळे बघा, तुम्ही कुठे बाहेर कुठे बाहेर आहात तर एखादी गोष्ट तुम्हाला बघा एखादी व्यक्ती खाण्यासाठी आग्रह करत असेल तर ती वस्तू जी आहे ती तुम्ही चुकूनसुद्धा खाऊ नका, त्या गोष्टीचं तुम्ही सेवन करू नका. तर सगळ्यात पहिले म्हणजे अशी कुठली वस्तू आहे, कोणती गोष्ट आपल्याला खायची नाही, तर पांढऱ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला उद्या होळीच्या दिवशी ज्या आपल्या घरात घरातील व्यतिरिक्त जे इतर व्यक्ती आहे त्यांनी दिलेल्या पांढऱ्या वस्तू खायच्या नाही आहे. आता पांढऱ्या वस्तू म्हणजे बघा दूध, दुधाचे पदार्थ तर नाहीच नाही. दुधापासून बघा दही बनतं, पनीर बनतं, मिठाई बनते. तर अशा ज्या दुधा दूध आणि दुधापासून बनलेल्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तर बिलकुल खाऊ नये. भले तुम्ही ते घेऊन ते नंतर टाकून द्या तुम्ही, पण तुम्ही ते स्वतः खाऊ नका. पेढे वगैरे, मिठाई, कोणत्याही प्रकारची मिठाई जी दुधापासून बनवलेली आहे ती तुम्हाला कोणीही कितीही आग्रह करू द्या, उद्या पांढऱ्या रंगाच्या अशा वस्तू तुम्ही ग्रहण करू नका, खाऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे पान.
आपण जे खायचं पान असतं, जे आपण बघा जेवणानंतर पान खातो त्या, तर ते सुद्धा पान तुम्हाला खायचं नाही आहे. बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारचे को पान मिळतात, कुठलं ते गुलकंद टाकलेलं असतं, कोलकाता पान वगैरे वगैरे असे बरेचसे मगाई पान असे पानांचे ते प्रकार असतात. तर ते सुद्धा पान तुम्हाला कोणी दुसऱ्याने खायला दिलं तर त्या पानाचं सेवन करू नका, कारण पानामध्ये बघा इलायची वापरलेली असते, आपण ज्याला वेलदोड्यातले जे दाणे असतो तर ते तर ते दाणे जे आहेत तर ते आपण बऱ्याचशा उपायांसाठी ते वापरले जातात, म्हणजे काही चांगल्या गोष्टींसाठी काही वाईट गोष्टींसाठी त्याचा वापर केला जातो. त्यामुळे चुकूनसुद्धा तुम्हाला कोणी पान दिलं तर ते सुद्धा खायचं नाही आहे. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे लवंग. लवंग बघा, लवंगाचे खूप फायदे आहेत. आपण लवंगाचा खोकला वगैरे झाला असेल तर तेव्हा आपण वापर करत असतो, पण उद्याच्या दिवशी तुम्हाला ल-, लवंगापासून लवंग जे आहे ते खायचं नाही, त्याच्यापासून लांबच राहायचं आहे. बघा आपल्या कोणी जर तुम्हाला ह्या गोष्टी मी सांगितलेल्या गोष्टी दिल्या, कोणी आग्रह केला खायचा, तर ते भलेही तुम्ही नाही म्हणा, नाही म्हटल्यानंतर सुद्धा त्यांनी आग्रह केला तर तुम्ही ते राहू द्या, नंतर तुम्ही ते टाकून द्या. पण उद्या होळीच्या दिवशी तुम्हाला अशा गोष्टींचं सेवन करायचं नाही आहे. यामुळे काय होतं, कुठे ना कुठे बघा आपण एखाद्यावर विश्वास ठेवतो, पण त्या ती व्यक्ती जी आहे ती आपल्यासाठी तितकीच चांगली आहे का, ती व्यक्ती जी आहे तिच्या मनात खरंच आपल्याबद्दल काही वाईट विचार नाही आहे का, हे आपण कधीही सांगू शकत नाही. कोणाच्या मनामध्ये काय चाललेलं आहे हे आपण कधी पण वाचू शकत नाही. आपण चांगल्या मनाने एखाद्यासाठी खूप करू, पण तो समोरचा व्यक्ती तितकाच चांगला आपल्यासाठी असू शकतो हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे आपणच आपल्या काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. हां, आपण एका घरामध्ये राहतो, घरातल्या घरामध्ये आपण काही एखाद्याने आपल्याला काही गोष्ट खायला दिली तर ती गोष्ट वेगळी, पण घराव्यतिरिक्त जे बाहेरचे लोकं आहे तर त्यांनी उद्याच्या दिवशी जर असा काही वस्तू खाण्याचा तुम्हाला आग्रह केला तर बिलकुलसुद्धा करू नका. तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण बरेचसे अशा वाईट गोष्टी ज्या आहेत त्या अशा शुभ दिवशी केल्या जातात, त्यांना तर त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात, पण आपल्याला त्याचे वाईट परिणाम काही भोगावे लागू नये म्हणून तुम्हाला उद्याच्या शुभ दिवशी काळजी घ्यायची आहे. यासोबतच मी तुम्हाला होळी सण कसा साजरा करायचा आहे, कशी होळीची पूजा करायची आहे याबद्दलची पण माहिती दिलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी परत सांगते. होळीच्या दिवशी उद्या सकाळी आपल्याला उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर उद्या सगळ्यात पहिले आपल्याला आपले जे आई समान आहे आणि आपली आई आहे त्यांचं तुम्हाला चरणस्पर्श करून पाय पडायचे आहे आपल्याला त्यांचे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उद्या होळीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी होळी जी आहे ती साजरा करायची आहे. आणि होळीला पहिले आपण पेटवत असतो, होळीला पहिले बघा आपण फुलांचा हार वगैरे या सगळ्या गोष्टी अर्पण करायच्या आहे. शेणाच्या गौऱ्यांची होळी आपण करत असतो. त्यानंतर हो होळीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि होळी पेटवल्यानंतर तुम्हाला तिला नैवेद्य दाखवायचं आहे, कळालं. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये नारळ वगैरे, मी तुमच्यासोबत बरेचसे उपाय शेअर केलेले आहे, नक्की ते उपाय करा, त्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. तर अपेक्षा करते की उद्याच्या दिवशी तुम्ही या गोष्टींची काळजी घ्याल. काही गोष्टी कोणी तुम्हाला आग्रह केला तर बिलकुल खाऊ नका, कारण त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगायचे नाही आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.